अनेकांना असे वाटते की त्यांनी घरी बसून पैसे कमवावे. ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अशी नोकरी हवी असते जी तुम्ही घरी करू शकता, नाही का? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरी बसून किंगचे काम करू शकता आणि दररोज 10,000 रुपये कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 4 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. या व्हिडिओमध्ये आपण नोकरी काय आहे आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. साधारणपणे तुम्ही कोणत्याही स्पोर्ट्स शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला हवेशिवाय काही फुटबॉल दिसतील, काही फुगलेल्या फुटबॉलसारखे दिसतात. कंपनी तुम्हाला अशा प्रकारे डिफ्लेटेड फुटबॉल पाठवेल. त्याचप्रमाणे चाचणी करण्यासाठी तुमच्या घरी एक मिशनरी पाठवला जाईल. हे गोळे हवेत भरण्यासाठी मीरा मशीन वापरा आणि काही नुकसान आहे का ते तपासा. एकदा चाचणी पूर्ण झाली की तुम्ही कराल. आकारानुसार S1, S2, S3 या 3 श्रेणींमध्ये विभागलेले आणि वर मार्करने लिहिलेले स्वतंत्रपणे पॅक केले आणि परत पाठवले. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. हे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत.
हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. सकाळी 9 वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पॅक करा. संध्याकाळी 6 वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1204. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code 1204. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा.